संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या कणकवली नगरपंचायतवर संदेश पारकर हे नगराध्यक्ष बसल्यानंतर या ठिकाणी कोण उपनगराध्यक्ष होणार याची उत्सुकता होती, सर्वांना संपूर्ण जिल्ह्याला लागून होती आणि एक सक्षम असे विकासाचे युवा नेतृत्व सं या ठिकाणी Sushant Naik हे आज कणकवली उपनगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. सुशांतजी, आपलं अभिनंदन प्रथमतः, आणि या सर्व घडामोडीकडे कशा प्रकारे पाहता, काय जनतेचे आपण आभार व्यक्त करा?
धन्यवाद. खरं म्हणजे कणकवली शहर विकास आघाडी म्हणून महिनाभरापूर्वी आम्ही हे निवडणूक लढवली होती आणि ह्या निवडणुकीमध्ये जनतेने, कणकवलीच्या जनतेने हा पैशाच्या विरोधातला कौल आम्हाला दिलेला आहे आणि खूप चांगल्या मताधिक्याने आम्हाला सगळ्यांनाच निवडून आणलं. आमचे नगराध्यक्ष जवळजवळ एकशे पन्नासच्या फरकाच्या वरती या सत्तेचं सत्तेत असलेल्या च्या विरोधात ते निवडून आले आणि जनतेने एक चांगला कौल आम्हाला या ठिकाणी दिला. कणकवली जनतेचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत, जे कणकवली शहर विकास आघाडीला एवढं बहुमत दिलं. प्लस आज आमच्या आठ नगरसेवक निवडून आले होते आणि देवाच्या कृपेने या ठिकाणी जी आर जी आर जो आला तो कणकवली शहर शहर विकास आघाडीच्या दृष्टीने चांगल्या प्रकारे आला आणि त्यामुळे आठ जरी नगरसेवक असले आणि त्यांचं त्यांच्याकडे नऊ जरी नगरसेवक असले तर एक दोन सातनुसार संदेश पारकर यांना पहिल्यांदा नगरसेवक म्हणून एक मतदान मिळालं आणि ते मतदान झाल्यामुळे आमचे समसमान मतं झाली त्या ठिकाणी. आणि त्यानंतर कास्टिंग वोट म्हणून नगराध्यक्षाला अधिकार आला आणि त्या कास्टिंग वोटमुळे आमची दहा वोट झाली आणि त्यांचे नऊ झाले. त्यामुळे आमचा जो उपनगराध्यक्ष पदाचा म्हणजे मीच उमेदवार असलेला आम्हाला दहा मतं मिळाली आणि त्यांना नऊ मतं मिळाली. अशा पद्धतीने आमचा विजय या ठिकाणी झाला. म्हणजे तुम्ही बघा की सगळं देताना देव छप्पर फाडून दिलेला आहे आणि त्यामुळे कणकवलीच्या जनतेचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. त्यामुळे कणकवलीच्या जनतेवर जनतेने जो आमच्यावरती विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही आणि चांगल्या प्रकारचा एक विकासाचं मॉडेल या ठिकाणी कणकवलीमध्ये उभं केल्याशिवाय राहणार नाही. येत्या पाच वर्षात आम्ही असे ठरवलेले आहेत की एक पाच ठळक कामं या ठिकाणी कणकवली नगरपंचायतमध्ये करायची आणि ती पाच ठळक कामं आम्ही पुढच्या येत्या महिना दीड महिन्यात कणकवलीच्या जनतेसमोर सादर करू आणि कणकवलीच्या जनतेनं घेऊ की कणकवलीच्या जनतेला काय पाहिजे. कारण आज कणकवली शहराचा जे दोन हजार तीनमध्ये जसं राहिलं तसं आज परिस्थिती राहिलेली नाही आहे. आज ती लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि त्यामुळे विकास म्हणजे एक ॲडव्हान्स असं शहर हे कणकवलीच्या दृष्टीने ते बघत आहेत. सिंधुदुर्गातलं एक महत्त्वाचं शहर म्हणून कणकवलीला बघतायत आणि त्या दृष्टीने त्याचा भविष्यातला विकास झाला पाहिजे. त्या ठिकाणी काही चांगल्या गोष्टी आल्या पाहिजेत. रस्तेच हा काही विकास नाही आहे. त्या दृष्टीने तो विकासाचं मॉडेल कसं असेल हे महिना दीड महिन्यात आम्ही सादर करू आणि जनतेकडनंच घेऊ की तुम्हाला कुठचा विकास अपेक्षित आहे. जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय हा विकास होणार नाही आणि त्या जनतेचा विश्वासात घेऊन हा विकास केला जाईल.
निश्चितपणे आपल्यासोबत होते Sushant Naik, जे उपनगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत आणि येथील कणकवली वासियांना विश्वासात घेऊन यापुढील जो जनतेचा विकास असेल आणि शहराचा विकास हा जनतेला विश्वासात घेऊनच होईल असं आहे ते त्यांचं प्रतिपादन आपल्याला पाहायला मिळते. Vishnu Dhawade, Samarth news, Sindhudurg.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.